हॅलो नमस्कार मंडळी, फायनली मी हे बारीक करून आणलं आहे खारीक आणि खोबरं. हे बघा, खारीक अर्धा किलो आणि खोबरं पाव किलो असं मी याच्यात घातलेलं आहे आणि हे बारीक करून आणलं आहे. मला म्हटलं होतं ना आमच्या इथे मशीन आहे एक, म्हणजे ते मसालावाला आहे त्याच्याकडे मशीन आहे, तो बारीक करून देतो. आणि खारीक सांगते तुम्हाला, खारीक मी आणली होती ना, तुम्हाला दाखवली होती की न फोडलेले ते फोडून द्यायचे. तर किती दिवस झालं की आज फोडूया, गार्डनमध्ये जाऊन फोडायचं होतं, आज जाऊ उद्या जाऊ करून तर मला वेळच भेटला नाही आणि मी सरळ तिथे गेले आणि फोडलेली खारीक पण त्याच्याकडे होती. 20 रुपये एक्स्ट्रा होते मला वाटतं, ही 100 रुपये आणि अर्धा किलो आणि ती 120 की काहीतरी होती. तर म्हटलं बाबा ही 20 रुपये एक्स्ट्रा घे, पण ते फोडण्याचा ताप मला नको. आणि काय होतं त्याच्यात बिया वगैरे पण निघतात, मग त्याचं वजन तर तेवढं जातच ना, त्या फोडलेली असते त्याच्यात बिया नसतात, मग तिथून तेवढंच पडतं आणि उलट आपल्याला मेहनत लागते. तर अशी आपली कामं सोपी करून घ्यायची. बघा, आपला जन्म फक्त घरातली कामं करण्यासाठी नाही, लाईफ पण एन्जॉय करायचे आपल्याला, तर ते लक्षात ठेवायचं. बऱ्याचदा गृहिणी काय करतात माहिती आहे, घरात इतका वेळ व्यस्त राहतात ना, हे साफ करा ते साफ करा. आता मी असं नाही म्हणत आहे की म्हणजे साफ करू नका, पण त्याला किती वेळ द्यायचा हे पण आपल्याला कळायला पाहिजे. तर बऱ्याच जणी मी बघितलं आहे की त्यांना घरातल्या साफसफाईचं इतकं वेळ असतं ना की दिवसभर झाडू पोछा हातात घेऊनच त्या असतात आणि इतरांनाही त्याचा त्रास होतो. तर घरात पसारा असणं वेगळी गोष्ट आहे आणि घरात घाण असणं ही वेगळी गोष्ट आहे. घरात आपल्या घाण नसावी, पसारा असला तरी काही हरकत नाही, कारण आपलं घर घर आहे, हॉटेल रूम नाही आहे की सगळं जिथल्या तिथे असेल. दररोज घरात लहान मुलं असतील तर पसारा हा होणारच. आता जे दाखवतात ना की अजिबात पसारा नाही, हे नाही ते नाही, त्यांना बघा तुम्ही दिवसभर ते घरातली कामच हे ते पुसत राहतात आणि त्याच्यामुळे काही जणं मेंटली म्हणजे हे पण झालेले मी बघितलेत. आमच्या बाजूच्या बिल्डिंगमध्येच एक लेडीज आहे ना, ती असंच तिला घरातल्या कामाचे एवढं हे होतं ना की नुसती दिवसभर हे साफ कर ते साफ कर असं स्वच्छता तिला हवी होती. तर ती मेंटली हे झाली की अक्षरशः तिला वेड लागला आहे. म्हणजे कुठल्या गोष्टी किती डोक्यात घ्यायच्या हे आपण आपल्याला कळलं पाहिजे. कारण बघा, घरात जर थोडासा पसारा असेल तर मग ते घरच्यांवर चिडचिड करणं किंवा काय करणं यापेक्षा थोडासा पसारा आहेत ना तर ठीक आहे, घरात लहान मुलं आहेत, थोडा पसारा होतोच, हे समजून घेणं पण तितकंच आवश्यक आहे. तर घरात घाण नसावी, पसारा असला तरी काही हरकत नाही असं मला तरी वाटतं. आणि तुम्ही बघता तर मी पण बऱ्याचदा बाहेर जाते, इकडे तिकडे जात असते, तर जर घरातच मी तो सगळा वेळ दिला तर मला कुठेच जाता येणार नाही. म्हणजे आणि घरात कितीही करा ते कमीच असतं. त्यामुळे घरात घाण नसावी, पसारा जरी थोडाफार असेल तर काही हरकत नाही. फक्त ते व्हिडिओज बघून वगैरे ते सांगतात ना, मी सकाळी 4ला उठले, मी 3ला उठले, काही गरज नाही आहे. तुम्ही नॉर्मल तुमची जी वेळ आहे 6पर्यंत वगैरे उठलात तरी सगळी कामं व्यवस्थित होतात. फक्त थोडंसं आपण मॅनेजमेंट केलं ना टाईमचं तरी सगळी कामं व्यवस्थित होतात. तर मला असं कुठेतरी वाटलं की आजकालच्या व्हिडिओज बघून गृहिणी आहेत ना त्या खूप म्हणजे अशा टेन्शन घेतात की अरे हिचं काम होतं मग माझं होत नाही, मग मी काय काय केलं पाहिजे. आपण त्यांना जाऊन बघत नाही ना त्यांच्या घरात दुसरं काम झालं आहे की नाही, किंवा त्यांच्या ज्या दिवशी त्यांनी साफसफाईचं व्हिडिओ बनवला आहे, त्या दिवशी त्यांच्या घरात जेवण बनलं आहे की बाहेरून आलं आहे, हे सगळं आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे इतकं ते डोक्यात घ्यायचं नाही. एक टाईमपास म्हणून तुम्ही बघा, पण तिचं झालं मलाच होत नाही, मलाच असं माझंच का होत नाही असं वगैरे विचार करू नका. आणि शक्य तितकं घरातली कामं पटापट आटपून स्वतःसाठी जास्तीत जास्त वेळ कसा देता येईल, लाईफ एन्जॉयमेंट कशी करता येईल. आता एन्जॉयमेंट म्हणजे नुसतं बाहेर फिरणं नाही, तर आपल्या ज्या काही हॉबीज आहेत, कोणाला डान्स आवडतो का, कोणाला वाचनाची आवड असते, त्या सगळ्या पूर्ण करणे हे पण खूप महत्त्वाचं आहे. आता रोज उठून तीच तीच रटाळ कामं करतो आपण, तर थोडासा चेंज म्हणून आपण असं करू शकतो. आता स्वतःला वेळ देणं म्हणजे फक्त सगळ्यांना घरातल्यांना बाहेर काढून आपलं एकटं बसणं असं नाही आहे. घरातल्यांसोबत पण आपण स्वतःसाठी वेळ देऊ शकतो. आता स्वयंपाक करतोय, स्वयंपाक करताना तुम्ही किचनमध्ये एकटंच असता, त्यावेळेस तुम्ही तुम्हाला हवं ते एखादं मोटिवेशनल किंवा कुठलं देवाचं गाणं काय असेल ते तुम्ही मोबाईलवर लावून ऐकत ऐकत बघत थोडंफार स्वयंपाक करू शकता. मी पण त्याच पद्धतीने करते. मी तर गाणी लावून देते भजन, आणि मी माझं पण त्याच्यासोबत सुरू असतं गाणं म्हणायचं. तर तो पण मी टाईमच झाला. एकदमच एकटंच बसायला पाहिजे स्वतःसाठी वेळ म्हणजे तसं काही गरजेचं नाही आहे. तर काही काही गोष्टी ना व्हिडिओज थ्रू थोड्या चुकीच्या दाखवल्या जातात असं मला वाटतं आणि तेच करेक्ट करायचं काम मी करत असते. तर चला आता मला हे आजच्या दिवशी हे बनवून घ्यायचंच आहे लाडूचं. आणि शेंगदाणे वाटून ठेवले होते, तर मी सुक्या भाजीसाठी आणि पातळ भाजीसाठी असं बारीक आणि मोठं असं दोन शेंगदाण्याचं कूट करते, तुम्हाला दाखवते. त्याआधी इथे बघा मी बटाटा आणि सिमला मिरचीची सुकी भाजी केली होती, खूप छान टेस्टी झाली होती. आता ही ऑलमोस्ट शिजलेली आहे, त्यामुळे आता ह्याला गॅस बंद करून वाफेवरती शिजवली मी, अजिबात पाणी वापरलेलं नाही. याला झाकून ठेवते. आणि जे शेंगदाण्याचं कूट मी तुम्हाला म्हटलं ना की सुक्या भाजीसाठी मी थोडं जाडसर असं करते. आणि हे बघा हे जाडसर आहे. आणि जी रस्सा भाजी असते त्याला एकदम असं तेल निघेपर्यंत शेंगदाणे असे बारीक करून घ्यायचे. गावाला वगैरे कसं उकळात कुटतात तर एकदम असं तेल सुटतं, तर त्या पद्धतीनेच करायचं अगदी बारीक, म्हणजे मिळून येते भाजी, रस्सा भाजी छान. आता हे पुढचे काही दिवस चालेल, म्हणजे रेडी असेल तर बरं पडतं आपल्याला स्वयंपाक करायला. आणि गुलाबजामुन पण मी केले होते, तुम्हाला म्हटलं होतं ना पाक राहिला होता, तर पाक रेडीच होता. मग मी पॅकेट घेऊन आले होते गुलाबजामुनचं आणि मग ते बनवून फक्त तळून त्याच्यात टाकले, एकदम टेस्टी झाले होते गुलाबजामुन. आता हे जे डाळिंब आहे ना, हे बघा बुधवारी आणलेले आहे, आता उद्या बुधवार आहे, म्हणजे 8 दिवस झाले. ह्याला जोपर्यंत मी सोलून देणार नाही ना असं प्लेटमध्ये, तोपर्यंत याला कोणी खाणार नाही. तर तुमच्या घरात पण असंच असतं का मला सांगा. हे अशी काही फळं असतात ना, मला असं वाटतं प्रत्येकाने आपापल्या हाताने घेऊन हे सोलून खावं, पण ते तसं कोणी करत नाही. हे मला सगळं आता काढून ठेवायचं आहे, 2-3 आहेत, आता ते सुकून जायला लागले, तर काढून घेते. हे काढून ठेवते एका डब्यामध्ये, म्हणजे पटकन द्यायला कोणा. आणि हे बघा आज मी हे कानातले घातलेत, मोत्यांचे आहेत असे आणि मध्ये असं एक रेड कलरचा मणी. तर असे छान आहेत हे. किती मी घेतले होते, 60 रुपयाला की काहीतरी घेतले होते. ते सोनाराच्या बाहेर लोक बसतात ना, ते गाठून वगैरे देतात गळ्यातलं वगैरे, तर त्यांच्याकडून मी हे घेतलं होतं. आणि मोत्यांच्याच म्हणून बँगल्स पण घातलेत. ह्याच्यामुळेच ना सोन्याचे कानातले मी घालत नाही, कारण की बघा हे असं ते रोज दररोज वेगवेगळे घालता येतात आणि सोन्याचे घातले की मग ते एकदा कानात घातले की मग तेच रोज. तर आई म्हणते की कशाला ते बनवलेत काय माहिती, तर नकलीच घालायचे होते. पण हा प्रॉब्लेम होतो की ज्या ड्रेसवर आपल्याला वाटेल तसं तसं मॅच करता येतं. सोन्याचं घातलं की घातलं, मग ते काय रोज काढघाल करता येत नाही. तर चला आता 12:30 वाजत आलेत, मला आधीला घेऊन यायचं आहे स्कूलमधून. जेवण वगैरे माझं बनवून झालेलं आहे. तर भेटते तुम्हाला आल्यानंतर.
दररोज आधीला आणण्यासाठी मी स्कूटीनेच जाते. जवळ आहे, बरं पडतं मग स्कूटीने जायला. आणि ट्रॅफिक पण खूप असतं, तर मोठी गाडी तर नेऊ शकत नाही, गरज पण नाही तशी काही. तर स्कूलमधून आल्यानंतर मग मी हे डाळिंब वगैरे सोलून ठेवलं होतं ना, ते आधीला खायला दिलं जेवण वगैरे झाल्यानंतर 2 वाजता. तर तो पण आवडीने बघा खायला लागला. आणि विनायक माळीचा आम्ही ते व्हिडिओज बघत बघत दोघं डाळिंब खात होतो. 3 वाजता आधी जातो ट्युशनला. मग तो ट्युशनला गेल्यानंतर मी काही काम असेल ते काढते, कारण तो थोडाच वेळ असतो ना, तर मग त्याच्यासोबत तो वेळ घालवते. आता मी 3-3:30ला हे लाडू बनवायला घेतलं होतं बघा. काजू, बदाम आणि डिंक तळून घेतला आणि मिक्सरला बारीक वाटून घेतला. त्यानंतर खारी खोबरं हे जे वाटून आणले ते पण घेतलं काढून, हलीम टाकलं होतं आणि खसखस पण थोडीशी घातली होती. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तूप घातलं आणि त्याच्यात गूळ टाकून तो मेल्ट होईपर्यंत परतलं. जास्त आपल्याला एकदम पाक वगैरे नाही करायचं आहे बघा, फक्त असं मेल्ट झालं ना गूळ की बस झालं. तर तसं करून मग ते या मिश्रणामध्ये ॲड केलं. सुरुवातीला गूळ थोडा गरम असतो ना, त्यामुळे हाताने नाही मिक्स करायचं. थंड झाल्यानंतर मग पुन्हा तुम्ही हाताने वगैरे सगळं असं छान मिक्स करून घेऊ शकता. तर हे मी सगळं करून घेतलं. भरपूर झालं होतं, 0.75 किलो जवळजवळ झालं. अर्धा किलो खारीक आणि पाव किलो खोबरं प्लस हे बाकी सगळं ड्रायफ्रूट्स होतं ते सगळं. तर आता हे मी एका डब्यामध्ये काढून घेते. मी ह्याचे लाडू नाही बनवले, तुम्हाला सांगितलं होतं ना आधी, म्हटलं लाडू मला नाही आवडत, तर असंच पावडर असं दे तुम्हाला खायला. तर त्यामुळे मग मी लाडू नाही बांधणार याचे, असंच वाटीमध्ये घेऊन चमच्याने वगैरे खायचं. तर झालं एकदाचं बनवून, भरपूर दिवस झालं हे आज बनवू उद्या बनवू असं चाललं होतं. एक लाडू पण मी बनवला होता, म्हणजे बांधले गेले होते लाडू, पण देवासमोर ठेवण्यासाठी एक लाडू बनवला. तर मुलांचं कसं असतं नाही, एक म्हणजे एकच लाडू नाही खायचा. नंतर म्हटलं ठीक आहे लाडू नको खाऊ. आणि हा बघा किती मोठा डब्बा आहे हा, आता मी आणला होता ना तुम्हाला दाखवलेला तेव्हा, तर त्याच डब्यामध्ये हे स्टोअर करून मी ठेवलं. नेहमी असं होतं की नवीन कुठली गोष्ट आणली ना की ती कधी वापरेन असं होतं. आता हा सगळा जो प्लॅटफॉर्मवरती पसारा झाला आहे तो सगळा आवरते. 1 किलो गूळ होता बघा, त्याच्यातला अर्धा जवळजवळ मी घातला आहे आणि आता हा सगळा पसारा आवरून घ्यायचा आहे. जेव्हा आपण असे काही पदार्थ आपण बनवतो ना तेव्हा किचन प्लॅटफॉर्मची हीच अवस्था होते. तर आता हे सगळं आवरून घेते.
मी या लाडूमध्ये ना मेथी नाही घातली, त्याचं कारण असं की आईने मला थोडेसे लाडू दिले होते आणि त्याच्यात मेथी जास्त झालेली आहे आणि मेथी जास्त झाली तर मुलं पण खात नाहीत. तर ते जे मी आता सुंठवडा बनवला आहे ना त्याच्यात हे आईने दिलेले लाडू आहेत बघा. तर हे खूप कडू झाले, तर मी हे थोडं आता फोडणार आणि हे थोडेसे त्याच्यात ॲड करणार आणि मी एकटीच खाणार methiche, कारण दुसरं कोणी तर methiche ladu खात नाही. तर आपल्या लेडीजसाठी तर चांगलं असतं, आता ह्यांच्यासाठी पण चांगलं असतं, पण ह्यांनी खाल्लं तर ना. तर मुलांसाठी तर थोडंसं टाकून करायला पाहिजे, पण परत ते कडवट झालं की मग सगळं वाया जाण्यापेक्षा मी माझं बनवते आणि ते देते आधीला. जर त्याने खाल्लं तर मग मी परत मेथी वाटून त्याच्यात घालेन. आता काय फक्त मिक्स करायची ना, बारीक करून बस तेवढंच करायचं. थोडीशी भाजायची, मिक्सरला लावायची आणि त्याच्यात सगळं टाकून एकजीव करायचं, तर तेवढंच आहे. त्यामुळे मी आता नाही घातली, नाहीतर मी नेहमी घालते. काही जण बघा गव्हाचं पीठ पण घालतात, तर मला तर असं वाटतं की हेच इतकं भरपूर झालं की हे कधी संपणार. मग गव्हाचं पीठ घातलं तर ते अजून जास्त क्वांटिटी होईल, म्हणून मग मी नाही घातलं. भाजलेला रवा बारीक असतो तो किंवा गव्हाचं पीठ दोन्हीपैकी घालतात, तर मी तर तसं केलं नाही आहे. एकदाचं फायनली झालं ते, नाही तर मला तर असं वाटायचं की थंडी संपून जाते की काय. एकतर मुंबईमध्ये एवढी फारशी अशी थंडी नसते खूप दिवसांसाठी आणि ते करता करताच थंडी संपून जायची असं वाटत होतं. पण ठीक आहे, आता फायनली झाले आणि थोडंसं मैत्रिणींमध्ये इकडे तिकडे वाटण्यात पण जातं, संपेलच. तर त्यांना पण मी असंच देणार आहे आणि सांगणार आहे की जर तुम्हाला लाडू बनवायचे असेल तर थोडं अजून गूळ आणि तूप घाला आणि लाडू बांधून खा. तर तेवढं मी करत बसणार नाही आहे. तर चला आजचा vlog मी इथेच एंड करते. तुम्ही पण असं थंडीमध्ये छान छान पौष्टिक काय काय बनवून खा आणि मुलांना पण खाऊ घाला. तर चला आपण पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.